Thank you. Nanu उठली तेव्हापासून सगळी तिची जबाबदारी डॅडावर आहे. हे आज सगळं डॅडांनी केलं आणि नानूंनी एकदम शांततेत सगळं करू पण दिलं.
नानू हो नानू.
बाबा, नानूंनी फुल राडा घातला ज्यूससाठी, नानूला द्यावंच लागलं.
सगळ्यात इम्पॉर्टंट बार्गेन होता. आम्हाला त्यांनी फाईव्ह हंड्रेड सांगितले, we booked in four fifty. तर पहिल्यांदा आम्ही प्रायव्हेट बोटमध्ये बसतोय.
जायचा. मग काय झालं, एक दिवस ना त्याला खूप थकायला झालं. Nanu is busy with her angurs.
कसं आहे?
ह्या गाड्या बघण्याची मजाच वेगळी आहे इकडे. हा, हम्म खाऊन घे. नानू, काय करताय बेटा तुम्ही? ती पण सगळं कशी मोडते. तिला पाण्यातच जायचं आहे. हा, रोजच्या व्लॉगमध्ये सांगते की आम्ही रील्स शूट केले, असं काय शूट करताय. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे रिपब्लिक डे. तुम्हा सर्वांना रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि म्हणूनच आज आम्ही सगळ्यांनी व्हाईट व्हाईट वेअर करायचं ठरवलेलं आहे. आणि हे प्लॅन्ड होतं की एक दिवस कधीतरी व्हाईट करू, पण लक्षात नव्हतं की रिपब्लिक डे पण असणार आहे मध्ये. आणि ते आज मस्त योग आला, तर आम्ही सगळे व्हाईट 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 घालणार आहे. योगायोगाने अनायाला आणि मला सेम ड्रेस मिळालेला आहे. तर अजून ती उठायची आहे. तर दोन दिवस झाले आम्ही ठरवतो की छान आरामात बसून कॉफी पिऊ, पण ते काही होत नाही आहे, कारण मॅडम उठून जातात आणि त्या दंगा घालायला सुरुवात करतात आणि मग आमच्या तयारीची घाई, सगळ्या गोष्टी सुरू होऊन जातात. म्हणून आज मग ती झोपलेली आहे. आम्ही आमच्या दोघांचंही आवरून रेडी झालेलो आहे. आता साडेआठ वाजत आहे, अजून वाजलेले नाही आहे. तर मी सातला उठली, पटापट सगळं आवरलं, रेडी झाली. आणि आता अनाया उठल्यावर तिची आंघोळ वगैरे रोशन घालून देईल आणि मग नंतर तिला मी रेडी करून देते. अजून आमची फक्त बॅग भरून व्हायची आणि माझे केस व्हायचे आहे, बाकी वी आर ऑल सेट. तर आजचा काय प्लॅन हे तुम्हाला सांगते. आज आम्ही जाणार आहे तर आज आम्ही जाणार आहे याचवर आणि त्याचनंतर आमचा असा प्लॅन आहे की आम्ही बीचवर जाऊ. या दोघींना बघू कशी मजा येते, जर म्हणजे अनाया आणि त्रिशाला, त्यांच्या दोघींसाठी म्हणून आम्ही बीचवर जाणार आहे. इथे खूप थंडी आहे ॲक्च्युली, पण बघू जर पॉसिबल असेल तर अनायाला मस्त मी स्विमसूट घालून पाण्यात सोडायचा विचार करत होते, म्हणजे साईड साईडला. तर बघू कसं पॉसिबल होतं. तिची ट्यूब आणायची होती, पण ते काही जमलं नाही आम्हाला आणायला. आणि तसंही ट्यूब ॲक्च्युली स्विमिंग पूलमध्ये कामी येईल. आणि असं जर वाटलं की नाही तिला तिथे स्विमिंगसाठी पण म्हणजे बीचवर पण ट्यूबची गरज आहे, तर मग आम्हाला घेता येईल. बघू तसं काय गरज पडेल कसं. तर असा असा सगळा प्लॅन आहे की आज याच, त्यानंतर मग बीच. तर आजचा सेकंड लास्ट डे आहे, उद्या लास्ट डे असणार आहे आणि आम्ही आतापर्यंत काही शॉपिंग केली नाही. तुम्हाला एक अजून सांगते की शॉपिंग ना इथे जे त्या जे आत्तापर्यंत आम्ही प्लेसेस फिरलो तिथे सगळ्या गोष्टी खूप महाग होत्या, कारण ते सगळ्या हाईपच्या सगळ्या झालेल्या प्लेसेस आहे, सगळेजण तिथे जातात, सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून तिथे सगळं खूप महाग आहे. It is common tendency की जिथे लोकं सगळे जातात तिथे सगळ्या गोष्टी महाग असतात. मार्केट प्लेस जी स्पेशल असते तिथे थोड्या गोष्टी स्वस्त असतात. जसं काल आम्ही ग्लोबल विलेज गेलो होतो, खूप साऱ्या गोष्टी होत्या मस्त घ्या घेण्यासाठी असं, पण खूप महाग होतं, म्हणजे थ्री टाईम्स प्रायझेस होते. मग कशाला एवढे पे करायचे, त्यापेक्षा आम्ही एक दिवस पूर्ण मार्केटसाठी ठेवलेला आहे की तिथे जाऊ, तिथे थोडं म्हणजे कमी याच्यात त्याच गोष्टी मिळतात, तर मग तिथे जाऊ, पूर्ण दिवसभर काय शॉपिंग करायची ते करू. आणि मग शॉपिंग करण्यामध्ये मुलींचा एक वेगळा इंटरेस्ट पण असतो, म्हणून नेहाने मला तिथे जायचं होतंच. तर उद्या आम्ही जाणार आहे मीना बाजार. तर आजचा दिवस तरी काय होतं हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सध्या तरी रोशन कॉफी बनवतो आहे, कॉफी पिऊन घेतो आम्ही, मग त्यानंतर मी बॅग भरते. होपफुली तोपर्यंत अनाया उठेल, तिला रेडी करून देतो, मग ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही निघतो. तर चला मग भेटूया पुढे. आणि इकडे बा रोशन कॉफीचं, म्हणजे बाहेर गेल्यावर घरात मी रोशनला करते तर इकडे रोशनच मला करत असतो नेहमीच. ब्लॅक कॉफी असेल ना?
Same black.
Same ही ब्लॅक पावडर होतं का इथे? चांगली वाटतं पण थोडी डार्क झाली का?
पाणी टाकू?
नाही, it's okay.
नाही ना पाणी गरम पाणी टाकू.
नानूला उठवलं, नानूशी खेळले डॅडा, नानूची गांगा करून दिली.
ये ये ये
आता नानूचा ब्रेकफास्ट सुरू आहे आणि आज आम्ही नानूला ब्रेकफास्टमध्ये काय देतोय?
ओ नानूचा favourite Strawberry योगर्ट.
Yogurt. क्या बात आहे, नानू लव्हिंग it.
Wow.
हो ना? नानूला कपडे घालायच्या आधीच घालून द्यावं लागतं, खाऊ घालावं लागतं, नाहीतर नानू सगळे कपडे भरवते, कधी थुकेल सांगता येत नाही.
<laughs>
हो ना मग?
नाही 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 नाही.
नाही नाही म्हणा. <laughs> तर नानूसाठी आता नानूची तयारी झालेली, आमची तर झालेली. नानू रेडी झाली की तोपर्यंत इकडे बॅग काय भरायचं हे सगळं काढून ठेवलेलं आहे. आज बीचवर चाललो त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी सोबत घ्यायच्या आहे. आणि हा नानूचा ड्रेस मस्त व्हाईट व्हाईट तिला घालणार आहे आणि तिचा ब्रेकफास्ट तो करतो तोपर्यंत मी बॅग भरायची तयारी करते. इकडे हे अंगूर वगैरे धुवून पुसून भरत आहे मी सगळं. हे बघा टिश्यू बिशू, म्हणजे एवढी मेहनत करावं लागते मॅडमसाठी, सगळे अंगूर धुवून मग पुसून भरत आहे. तर असं सगळं चाललेलं आहे. इथून पंधरा वीस मिनटात आम्ही सगळं रेडी होऊन जाऊ. तिला हँडी खायला म्हणजे मुरमुरे घेते आणि अंगूर घेते. बाकी आता सकाळी ब्रेकफास्टचं हे झालं, लंचमध्ये तिला मी मखाना पावडर देणार आणि मग आता इव्हनिंग स्नॅक्सचं बघू काहीतरी काय द्यायचं. आणि मग डिनरला तर आम्ही घरीच येतो. हो ना नानू? आणि आज नानू खूप एन्जॉय करणार आहे बीचवर, हो ना नानू?
नानू फर्स्ट टाइम बीचवर जाणार.
येस, चलो let's go.
आणि
भुडभुड असं नाही बेटा, खाऊन घे मा.
का नानूची तयारी.
And Nanu is ready with Dada.
ये हेअरस्टाईल पण छान छान.
छान छान. नानूला हेअर बेल्ट लावायचा का आपण?
हो, व्हाईट व्हाईट लावायचं का नानू?
व्हाईट व्हाईट, येस.
ये
आपल्याकडे हेअर क्लिप्स पण आहे का नानू? तुला काय आवडेल,
नानू, नानू आपण तुझी हेअरस्टाईल कशी करायची बेटू?
हेअर बेल्ट लावायचा की हेअर क्लिप्स लावायच्या? तू सांग, तू सांग.
तू सांग, नानूला विचार. नानू
थोडंसं पावडर क्रीम लावलं नाही का ग तू? असं असं लावते. अरे बापरे, पावडर असं लावते.
नानू लिप बाम पण लावून घे बेटा,
लिप बाम पण लावून घे बेटा, लावून घे. लिप बाम नाही लावली तू?
लिप बाम लावून घे बेटू.
अशी लावली मा, बरं बरं.
व्हेरी गुड. हो, आता छान लिप्स राहतील का नानूचे. हो ना? कशाला
कुठे चालली बेटा? इकडे यायचं आहे.
काढूच नाही जर तिथे कॅश
त्रिशाला आवाज देत आहे, त्रिशाला. हळू हळू नानू, हळू बेटा. ती पण तिकडेच जायचं म्हणजे रोशन. चला आम्ही चाललो नानू, बाय बाय. चला चला बाय नानू, कम फास्ट.
नाही घेशील तर चांगलंच आहे.
तुझ्या पायाने आपल्याला खूप वेळ होते. येत आहे ते पण येत आहे, येत आहे. चला Nancy, say hi.
Nancy, happy Republic Day.
नॅन्सीला खाली खाली जायचं. आणि घरून निघालो आम्ही, नऊचा टार्गेट ठेवला पण दहाला निघालो. आणि ते साहजिक आहे, तेवढं असतंच, थोडा वेळ होतोच.
तिथे युट्यूबला बघू काय काय कसं कसंही काय
आणि मग त्यानंतर आता ब्रेकफास्टसाठी आलेलो आहे, तिथे ब्रेकफास्ट करू आणि मग पुढे आम्ही काय बुकिंग वगैरे करताय रोशन आणि राजेश, ते सगळं चाललेलं आहे. तर तिकडे जाऊन मग भेटते तुम्हाला. आणि आपण थोडं थोडं माझ्यातला डोसा खाते.
बनवून ठेवायला पाहिजे.
आणि आम्ही आज ना त्रिशानी मी एकदम व्हेजिटेरियन प्लस हेल्दी व्हायचं ठरवलेलं आहे. तर आम्ही दोघींनी मस्त ज्यूस घेतले, चहा स्किप केलाय आम्ही. आणि नानू ए करताय, नानूला पण ज्यूस पाहिजे.
नानूला ज्यूस पाहिजे.
हो घे. कसं देऊ रे हिला? टेस्टी आहे.
मिलेगा नानू, मिलेगा. नानूला देगा ज्यूस. ये पिटी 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 ए पिटी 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 पिटी. नानूला ज्यूस द्या ग.
सांडेल रोशन. चम्मच नाही द्यायचा का?
हो, व्हेरी नाईस.
हे पण छान आहे, छान आहे, हे छान आहे, मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
आणि मग आता आम्ही मस्त ब्रेकफास्ट वगैरे करून निघालेलो आहे. आज एकदम फ्रेश वाटतंय आणि सकाळी उठल्यावर आम्हाला फ्रेशच वाटतं आणि दिवस निघता निघता मग एवढे पाय दुखायला लागतं, डायरेक्ट रडगाणं सुरू होतं.
दिवस संपता संपता.
अरे हो, दिवस संपता संपता आमचं एवढं रडगाणं सुरू होतं, पाय दुखताय, चला घरी वापस. खूप थकून जातो आम्ही संध्याकाळपर्यंत, कारण इथे खूप चालावं लागतं. सो आता निघालेलो आहे ब्रेकफास्ट वगैरे करून मस्त. आणि आज ब्रेकफास्ट ऑलमोस्ट साडेनऊ दहाला झालं होतं. मग मी तिला आता हातात अंगूर दिले आहे आणि पूर्ण पोहोचेपर्यंत अंगूर आणि तिला हे देते सगळं, काय म्हणतात, नाचणीचे मुरमुरे वगैरे. आणि मग तिथे गेल्यावर तिला लगेच बारा वाजेपर्यंत वगैरे खायला देते, तिचं जेवण बनवून देते. सो असं सगळं आहे. तर चला मग आता आता आपण मेट्रोने चाललो आहे ना, कुठपर्यंत? मरीना. हां, तर आम्ही मरीनापर्यंत पहिले आता मेट्रोने जाणार आणि मग तिथनं कॅब करावी लागणार आहे बहुतेक. So let's go. तसं तर माहिती आहे आम्ही खूप जण आहे, तर आम्ही कॅबनी पण गेलो तरी जमतं, कारण सगळ्यांचे पैसे मिळून तिकीट्सचे पण तेवढेच होतात. पण जर आम्हाला असं वाटतं की चला मेट्रोने जाऊ, कम्फर्टेबल पण आहे, काही प्रॉब्लेम नाही आणि गर्दी पण नसते, म्हणून मेट्रो. आणि मग आम्ही असं ठरवलं की कॅबनीच जायचं, कारण एनिवे आम्ही सहा लोक आहे ना, तर आमचे तिकीट्स जेवढे होतात तेवढंच आम्हाला इकडे पण लागतात कॅबनी, थोडेसे दहा बारा ए डी जास्ती लागतात, बट तेवढं ठीक आहे. पण मग कम्फर्ट होतो, चेंज करायची गरज पडत नाही. तर मग हा एक फायदा, जर तुम्ही ग्रुपमध्ये असेल ना तर मग तुम्हाला कॅबनी प्रत्येक ठिकाणी जायला परवडतं, नाही तर मग तुम्ही मेट्रोनीच प्रिफर करायला पाहिजे. आणि मेट्रोनी प्रवास करणं इथे खूप सोपं आहे, काही गर्दी नसते, व्यवस्थित होतं, असं काही प्रॉब्लेम नाही. पण मग चेंज केल्यापेक्षा अनाया वगैरे असते, स्ट्रॉलर शंभर वेळा काढा घाला, तर मग आम्हाला तरी कॅब परवडत आहेत, म्हणून आम्ही आता कॅबने चाललेलो आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे दुबई हार्बर. इकडे खूप साऱ्या बोट्स आहे आणि आम्ही आमची प्रायव्हेट बोट बुक केलेली आहे, आम्हीच असणार आहे, शेअर नाही आहे. परत एकदा आम्ही सगळे सोबत असण्याचा फायदा झाला, नाहीतर मग आठ जण असतात त्या बोटमध्ये आणि आम्ही पाच होतो ऑलरेडी. मग थोडेसे वरचे पैसे जास्ती जात होते, पण म्हटलं तेवढं फाईन आहे. आणि म्हणजे प्रायव्हेट मस्त आमचं आमचं आम्हाला मस्ती करता येईल, बघता येईल, बोलता येईल जे काही. तर इकडे तुम्हाला मी बोट्स दाखवते किती मोठ्या मोठ्या आहेत. आणि चला मग आता बोटवर जाऊन काय मज्जा करता येईल ते बघू. नानू, are you enjoying?
ना Group ग्रुपमध्ये असेल तर प्रिफर करा की प्रायव्हेटच बुक करायची, कारण फार फरक पडत नाही, वीस तीस दिरमचा फरक पडतो.
Yes. हां हां
आपण जर एकटा असलं तर शेअर्डमध्ये जायला लागेल, एक किंवा दोघं असतील तर, किंवा अफोर्ड करू शकत असेल दोघं जण तरी बुक करू शकता. बट that's good.
येस.
म्हणजे आपलं आपलं जायचं, आपलं एन्जॉय करायचं. कसं का नानू? तर हो
धीरम.
दिरम्स.
ओके, चलो let's go.
Nanu, hello, hi Nanu, hi Nanu is busy.
हाय करू नानू. hi.
किती भारी वाटतंय.
<laughs>
नाही रे बा, तू त्या काचावर उभं राहायला जमत ना तर मला आणि मी स्काय डाईव्ह कशी करू?
ए, ते छोटं प्लेट निघलं मी ह्यांना म्हणते चार्टर्ड आहे का चार्टर्ड, नंतर म्हटलं नाही ते काय आहे.
मी बिलकुल ऍडव्हेंचरियस नाहीये. हं. आणि पुढच्या एक तासासाठी आमची ही बोट आहे. काय हेच दाखवते ना. चलो, yes, hey, this is wonderful. मस्त आहे, खूपच मस्त आहे. आणि we are going to enjoy today. Yes.
Yacht Roshan,
yacht मध्ये बसतोय, नॉट बोट. हा, we poor people.
please reframe.
<laughs> तर ही मॅजेस्टी आहे, बाजूला प्रिन्सेस होती पण ती खूपच जास्त expensive.
Nanu किती शॉक आहे बघ नानू.
And Nanu is also enjoying.
चला,
आणि ड्रायव्हर सर अजून यायचे आहेत.
आले आले.
तर छोटी बोट तो फोर फिफ्टी म्हणत होता, आम्ही
सॉरी
आणि आम्ही मस्त एकदम लक्झरियस बोट बुक केलेली आहे आणि प्रायव्हेट आहे, इतकी मजा येते. म्हणजे मी तर म्हणेल, येस, डबल डेकर आहे, वरती जाऊन पण तुम्हाला दाखवते.
डबल डबल डेकर. हा हो,
म्हणजे मी तर म्हणेल की जर तुम्ही अं, एक पन्नास शंभर दिरम जास्ती होत असेल ना, तर तुम्ही नक्कीच प्रायव्हेट बोटमध्ये जा. It's amazing, कारण दुसऱ्यांसमोर आपण एवढे कम्फर्टेबली पाहिजे ते सगळ्या गोष्टी नाही करू शकत. आणि शांत शांत फक्त काय राईड
शांत शांत बसायला.
याचं बसायचं.
एन्जॉय करावी लागते. इथे आपण ॲक्च्युअल सगळेजण आपले आपले एन्जॉय करू शकतो आणि एकदम भारी. आम्ही फिफ्टी दिरम, आम्ही पन्नास दिरम जास्त दिले आणि ही मोठी बोट बुक केली जी की लक्झरियस आहे. सो चला आपण वरती वगैरे जाऊन बघू. आणि आम्हाला एक तास आहे इथे पूर्ण आणि अनाया पण फुल एन्जॉय करत आहे.
कसं का नानू, ती
नानू
ते नाही बसला बघ कसं
पाती तोल सांभाळला तोल.
बॅलन्स करत आहे हो.
सांगते कसं काय.
हा
जेट स्की इझी आहे चला.
हे
रोशन, ओ नन्ना.
नन्ना,
ना अभी नाही घालून घे ना.
नन्ना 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 नन्ना.
We can go that.
Nanna is full enjoying.
नाही नाही, here here in our boat we can go ना.
मधात गेल्यावर जाऊ ना.
इकडे आम्ही एकदम मस्त चिल मारतो आहे. एवढी बापडी. हाय, हॅलो एव्हरीवन.
मी काढू सगळ्यांचा.
अनायाला भूक लागली, अनायाला भूक लागली.
सगळे बसा इथे, मी फोटो काढतो. झोपा.
दुबईतला माझा सगळ्यात फेवरेट काय असेल तर ये वाला.
हे वाला. यस.
खरंच एकदम मस्त आहे.
नानू, काय करते तू? बोला बोला, चला चला.
आणि किती चार
हा, आता मी बनवत आहे नानूसाठी जेवण. नानूच्या जेवणाची वेळ झाली आणि बघा, नानूचं जेवण कधी बुर्ज खलिफावर असते, कधी बोटमध्ये असते, तर अं, काय कधी अं, काय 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 होतं आपण यॉटवर असते.
यॉट वर असते.
मजा आहे बाबा नानूची.
हा, नानूला अंगूर पाहिजे. Okay okay.
देते देते बेटा, देते. थांब. अंगूर नंतर खाशील बेटा. घे, हे बघ. पाय, मी तुला एक गोष्ट सांगते. एक होता टोपीवाला. तो काय करायचा नानू? खूप साऱ्या टोप्या शिवायचा आणि रोज त्या टोप्या शिवून ना बाहेर विकायला घेऊन. त्याने विचार केला, आपण थोडीशी विश्रांती करू आणि मग तो एका झाडाखाली झोपायला गेला. तर मग तो काय म्हणे, हे बंदर आले, ते ना त्याच्या सगळ्या टोप्या घेऊन गेले आणि मग तो उठला तर ब- आणि झालंय आमचं.
साठ मध्ये फक्त
इतकं मस्त वाटलं ना, एकदम छान फिलिंग होती असं स्वतः स्वतः एन्जॉय करत. कारण याआधी पण मी खूप केलेले आहेत. म्हणजे आम्ही थायलंडला गेलो होतो तर खूप सारे बोटचे एक्सपिरियन्सेस आहे. पण असं एकटं आपणच आपण, खूप मज्जा आली. कसंही बिंदास राहा, बसा, उठा, झोपा आणि खरंच खूप मज्जा केली आम्ही. त्याचबरोबर अनयाच्या जेवणाची वेळ झाली होती आणि मी एक नोटीस केलं, जर तिचं जेवण पाणी, तिचं ना ब्रेकफास्ट, लंच हे जर वेळेवर झालं नाही ना, मग तिची जास्त चिडचिड होते. म्हणून मी आज म्हटलं, काहीही हो, आपलं काम बाजूला ठेवायचं, तिला वेळेत द्यायचं. म्हणून तिला पटकन मस्त तिचं जेवण वगैरे करून दिलं आणि तिचं जेवण झालं, ती पण हॅप्पी आहे. आता पुढच्या अ, ठिकाणी जायचं म्हणजे आम्हाला बीचवरच जायचं आहे. तर आज आमचा पूर्ण पाण्यातलाच दिवस आहे असं म्हणा. आणि अनायाला पण मी बीचवर खेळू देणार आहे. सो let's see किती कशी एन्जॉय करते. इथे तिने खूप एन्जॉय केला. चला मग, आता पहिले मला वाटतं लंच करायला जाऊ आणि मग नंतर प्रोसीड करू बीचसाठी.
ते पण ते ट्रेनिंग देतो.
फक्त पाच एक मिनिटातच असतं ते ट्रेनिंग. फक्त लाईन मध्ये की काय त्याला एक तास जातो असं आहे. पण करायचं असेल तर करू शकतो.
तिला ऊन लागत असेल.
तर पन्नास हजार मध्ये झाला रोशन, मजा आहे.
जबरदस्त.
इकडून बघ, इकडून.
करायचं का लगेच सांग, आता विचार बदल.
ह्यांना पण म्हटलं तुम्ही करू शकता, म्हणे हा मी करू शकतो. म्हटलं आपल्या डेअरिंग नाही एवढी. करायचं काय करा खरं.
मित्रांनी स्पॉन्सर
ओ, काही तुम्ही हिंमत दाखवू नका, काही करू नका. चला, घरी जाऊ आपण.
ते करायला आपण
माय
हो, आमचा बीच राहिला ना आल्या दिवसापासून
सेपरेट नेऊ.
अरे, लंच बिंच करावं लागेल की नाही त्रिशा?
बीच चालू.
आज भूकच नाही लागत बीचमुळे.
तरी कसं काय बरं, अजून बीच बाकी आहे जायचं.
इथं काय यॉट मध्ये चाललोय आपण? तुझं बीच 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 तर गोव्याला पण आहे, काम याला कोकणला पण आहे. काय कोकणातला बीच आणि हा बीच काय वेगळा आहे?
आपण कोकण जाणार आहे.
बीच ती पहिल्यांदा बघणार आहे ना.
आपण कोकण जाणार आहे त्रिशा, नेक्स्ट मंथ.
ओय अंकिता, ते रील लक्षात ठेव, रील वर्सेस रिअल वाला.
बीच बीच असतो.
हो, ते घेऊ ना आपण, आता घेऊ.
वर गेल्यावर
आणि ऍक्च्युली ते रिअल आहे, ते दाखवायलाच पाहिजे.
हा, ते दाखवायलाच पाहिजे.
<laughs> आणि आता आम्ही पोचलेलो आहे जे बी आर बीच. हे बघा इथे the beach. आता इकडे आम्ही काहीतरी खायचं बघणार पहिले तर.
चला क्रॉस करतो.
एकदा बघू सगळ्यांना घेऊन फिरण्यापेक्षा अननेसेसरी.
बरं, मग आम्ही इथे थांबतो.
आणि असा खूप मस्त एरिया वाटतो. हे बिल्डिंग तर मला खूपच आवडली.
हे पण आहे ना की व्हेज
किती छान घर आहे बघा. सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. अरे बापरे. आणि आता आम्ही चाललेलो काहीतरी भटकंती खायचं बघण्यासाठी. खाऊन मग बीच. आणि भाई काय सुंदर आहे.
हा हा तिथून जाऊ नाही का?
इथं बॉम्बे बंगलो आहे.
Menu
आणि इकडे आमचं मस्त जेवण आलेलं आहे.
Can you also ensure if my phone is not charged?
इकडे non vegetarian
Yes sir, also.
It's fine.
and we are vegetarian, Trisha and me. And at the same time Nanu is enjoying her grapes. नानूला पाहिजे हे बेटा, रोटी देऊ तुला मी? ओके. नाही मग तू कसं काय हो म्हणता दे दे. व्हेरी गुड बच्चा. नानू पण आमच्यातली पोळी डोसा वगैरे सगळं खाते. आणि मग पेट पूजा करून आता आम्ही चाललेलो आहे बीचवर. आणि बीच बघू कसं आहे. आणि याला जो काय म्हणते खेळायची इच्छा होती, खेळवायची इच्छा होती, पण तिच्या झोपेची वेळ झालेली आहे. आता काय म्हणतात आता ती झोपते की खेळते.
थंड पण.
आणि थंड पण आहे इथे, तर बघू आता कसं काय. इथे थोडी ऊन आहे, म्हणजे जिथे ऊन आहे तिथे चांगलं वाटतं आणि बाकी सावलीत गेलं की डायरेक्ट थंडी. एकदम विचित्र वातावरण आहे, डायरेक्ट थंडी आणि थोडीशी ऊन दिसली की गरम. तर बघू आता तिकडे जर ऊन असेल तर मे बी मग अनायाला आपण आम्ही खेळू देऊ. आणि ती खेळते का माहिती नाही, कारण तिला झोप आलेली आहे आता, तिचे डोळे एकदम हे झाले आणि खूप वेळ पण झाला. आम्ही जेव्हा घरनं आलो कॅबमध्ये तेव्हा ती झोपली होती, त्यानंतर ती झोपलीच नाही आहे. तर आता तिला झोप येईल. साडेतीन चार वाजता आहे आता. So let's go. Nanu, are you sleepy? You want it? Okay. नानूला continue काहीतरी पाहिजे. हो थांब. नानू पा कारभाराला लागली.
हो इथं तर हो राजेश हे तर बघ फुल संपला. तुला नाही काढायचे का त्रिशा एक दोन फोटो?
चल एक टॉवर बनवायचा का नानू? चल एक टॉवर बनव. त्याच्यासाठी खूप सारे फॅन्स आहे. ओके, जरासं माउंटेन टाईप करू. ठीक आहे.
नानू सँड का
नानो नानो काय करताय?
कोकण जा लागते आणखी आपलं खलिफा बनवायला का पण
चलो बुर्ज खलिफा.
हे
नानू
छोटा करू.
ए डायरेक्ट हाड पण जेवढं मोडायचंय मोड ना. हे असं पण ग्राफ भारी वाटतं. एक मोडलेलं एक खाली. त्याच्यानंतर आपण जरा कलरिंग करू. हा असं.
ए नानोली. आणि आता आम्ही निघालेलो आहे परत. आता मला वाटते सहा वाजले असतील. तर तिकडे अनाया आणि त्रिशा खूप खेळली, त्यांनी खूप मज्जा केली. आम्ही पण आमचे रेग्युलर जे रील्स शूट करायचे ते केले. तर तुम्ही म्हणाल की तर तुम्हाला बघायला मिळेल ट्रान्झिशन्स मी घेते आहे रोजचे आणि मस्त आहे, मजा येते. आम्ही सगळ्यांनी मिळून करतोय तर एकदम छान वाटतंय. आम्ही सगळं आवरून निघालो. ह्या दोघी पूर्ण रेतीने भरल्या होत्या, त्यांना सगळं छान मस्त क्लीन करून दिलं दोघींनाही. आणि आम्ही निघालेलो आहे परत जायला. तर इथनं आम्हाला जायला एक हात तास तर नाही लागत, समजा थर्टी फोर्टी मिनिट्स लागतात. आणि आम्ही हॉटेलवर जाणार आहे डिरेक्टली. तिला आंघोळ पण घालून द्यावी लागेल कारण खूपच रेतीने भरली होती. तरी पूर्ण पुसून झटकून वाईप्सने पुसून मग नंतर मॉइश्चरायझर लावून कपडे बिपडे घालून रेडी केला आहे. आणि इकडे बऱ्यापैकी थंडी पण आहे. इच्छा होत नव्हती पाण्यात टाकायची, पण ते पाण्याला पाहून इतकी एक्साइटमेंट होती त्यांना दोघींना पण. मग थोडा वेळ टाकलं, पण लगेच कपडे वगैरे चेंज करून दिले. आणि आता अनायाला झोप पण खूप आलेली आहे. स्नॅक्स टाईम झालेला आहे, पण ती झोपणारच आहे.
डायरेक्ट डोळे लावून राहिले.
डायरेक्ट डोळे लावून आली ती नेहाकडे. तर
मी आधी झोपली हा अशी.
मग तिला झोपवते, ती झोपते जायपर्यंत घरी. मग घरी गेल्यावर आंघोळ बिंघोळ करून फ्रेश करून तिला स्नॅक्स देते. आणि आम्ही सा पावणे सातपर्यंत पोहोचून जाऊ घरी. तर आजचं सगळं काही खूप लवकर आवरलं. आम्ही ठरवलंच होतं आज जास्ती थकायचं नाही, कारण ह्या दोघींना पण खूप थकायला होतं, वेळ झाला की. सो असा होता मग आजचा दिवस. अजून संपला नाही आहे, पण घरी जाऊन जे काही होतं ते तुम्हाला सांगतेच मग, किंवा डे टू डेमध्ये वगैरे आम्ही जाऊ छोटी मोठी शॉपिंग करायला. सो let's see. चला मग आता तिकडनं आलो, खूप लवकर आलो होतो आज पण, आणि थकलोही नव्हतो. पण अनाया इतकी थकली आहे की आता येऊन आम्हाला तीन तास झाले. तिथे तुम्हाला सांगितलं होतं की ती लुटकलेली आहे, तेव्हाची ती झोपली.
तर आता तीन साडेतीन तास होता ती झोपलेली आहे. एवढी तर ती कधीच झोपत नाही, अं, कारण ती खूप थकली असणार त्या माती रेतीमध्ये खेळून आणि पाण्यात खूप मजा केली. तेव्हा तिला तेव्हाच झोप आली होती, तिच्या नॅपचा टाईम झाला होता, पण ते सगळं बघून ती काही झोपली नाही. आणि आता जे ती झोपली आहे ना, मग तेवढ्या वेळात मी व्हिडिओ एडिट केला. आता फ्रेश झाली, म्हटलं चला बाहेर जाऊ डिनरसाठी, पण ती उठायला खालीच नाही. आता तिला उचलून घेऊन जातो आम्ही आणि मग आम्ही पण थोडंसं फिरतो, वॉक वगैरे करतो. प्लस तिचं डिनर जे आहे ते मी बनवून घेतलं, मूगडाळ खिचडी फीडरमध्ये घेतलेली आहे, फिडिंग बॉटलमध्ये, ते तिला मी देईल बाहेर. आणि तिची पाण्याची बॉटल वगैरे सगळं सोबत घेतलेलं आहे. तर आता तिला असंच उचलून आम्ही घेऊन जातो, जेव्हा ती उठेल तेव्हा तिला पण डिनर देऊ आणि आम्ही पण करू. तर चला मग. बसल्या बसल्या आम्ही अनायाचं जेवण करवून घेतलं आणि तिने इतक्या फास्ट खाल्लं कारण तिला भूक पण लागली होती. आणि इकडे आमची ऑर्डर आलेली आहे. आता मस्त आम्ही पण जेवण करतो. मस्त जिरा राईस आणि दाल तडका असं ऑर्डर केलं, सिम्पल. रात्री काय असं खूप खायची इच्छा होत नाही. आणि मुख्य म्हणजे अनायाचं जेवण झालं, इतकं टेन्शन फ्री झालं आता. आता आम्ही पण जेवण घेतो.